ठेपले आहे आणि आपल्या रासायनिक खताचे, औषधाचे भाव संपूर्ण हे वाढीस आहे. त्यामुळे सरकार हे कसे आपल्यासोबत आहे याचा देखील प्रश्न आपल्या शेतकऱ्यांना असा पडत आहे. कारण एकेकाळी सोयाबीनचा भाव हा 10,000च्या वर होता, कापसाचा भाव हा 10,000च्या पलीकडे होता आणि आज अशी परिस्थिती आहे की आपला भाव हा 4,000च्या घरामध्ये सोयाबीनचा येऊन ठेपला आहे. 6,500 ते 6,800 इथपर्यंत आपल्या कापसाचा भाव येऊन ठेपला आहे. आणि हे नवीन आता का केलं आहे सरकारनं? सरकारनं असं केलं आहे का, जे आता युरिया खत आता आपल्याला मिळणार आहे, त्या युरिया खतामध्ये 45 किलोची बॅग हे 40 किलोची केली आहे. शेतकरी मित्रांनो, 45 किलोची 40 किलो शेतकऱ्यांना युरियाची बॅग केली. त्याच्यामध्ये काय केलं, सल्फर कोटेड युरिया हे आपल्या शेतकऱ्यांना आता उपलब्ध होणार आहे समोरच्या काळात. आतापर्यंत आपण नीम कोटेड युरिया हा मिळत होता, पण आता आपल्याला सल्फरयुक्त असा युरिया मिळणार आहे. त्याच्यासाठी शासनानं काय केलं, जे युरियामध्ये अनुदान देत होतं त्याच्यामध्ये वाढ न करता त्याचं का केलं, फक्त 5 किलो डायरेक्ट युरिया असे कमी करून टाकलं, ज्यामुळे शेतकऱ्यांना असे बॅगच 266.50 पैशाला मिळेल असं देखील वाटत होतं का आपल्या शेतकऱ्यांना आता युरिया खत हे स्वस्त देऊ आपण. सरकारचं धोरण कसं आहे, आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, पण जेव्हा आम्हाला काही द्यायची वेळ येते तेव्हा का करते सरकार, अनुदानात वाढ जर केली असती, अनुदान जे काही देतं युरियाच्या बॅगवर अनुदान, त्याच्यामध्ये 100-500नं जर वाढ केली असती तर आपल्याला युरियाची बॅग हे 50 किलोची मिळालेली असती. पण युरियाची बॅग ही 50 किलोची न मिळता आपल्याला आता पहिलं काय होतं, नीम कोटेड युरिया जेव्हा आणलं तेव्हा 45 किलोची बॅग केली युरियाची. त्याच्यानंतर 45 किलोचं झाल्यानंतर आता 5 जानेवारीला यांनी परत आता दुसरा निर्णय घेतला की शेतकऱ्यांना युरिया आता सल्फरयुक्त देऊ, ज्यामुळे आता पिकांना कुठंतरी सल्फरचा घटक हा जमिनीतून भेटण्यापेक्षा डायरेक्ट आपण युरिया खताच्या मार्फत साधा युरिया न देता आपण सल्फर कोटेड युरिया देऊ. त्याच्यासाठी त्यांनी काय केलं, 5 जानेवारीला कंपनीसोबत त्यांचं बोलणं झालं. त्याच्यानंतर 5 जानेवारीला करार केला की शेतकऱ्यांना आता समोर आगामी काळामध्ये आपण 45 किलोचं जे नीम कोटेड युरिया होतं ते आपण आता सल्फरयुक्त आपण युरिया देऊ. त्याच्यामध्ये 266 रुपये किंमत होती. तर सल्फरयुक्त कोटेड युरिया देण्यासाठी जर 45 किलोची बॅग जर द्यायची झाली असती तर खत हे महाग झालं असतं. खत महाग झालं असतं तर आगामी काळामध्ये आता समोरच्या याच्यामध्ये आता लोकसभा याची निवडणूक आहे. त्याच्यासाठी कास्तकार हा बोंबलत होता का तुम्ही निवडणुकीला आले, इकडं प्रचाराला आले ना आमचे खताचे भाव वाढवले. कारण युरिया खते सर्वात जास्त आपण यूज करतो. प्रत्येक कास्तकाराकड, शेतकऱ्याकड युरिया खत हे कोणत्याही पिकाला जास्त मात्रा आपण युरिया खतामधूनच देतो. त्यामुळे तर त्यांनी का केलं, अनुदानात वाढ न करता शेतकऱ्याच्या माती मारून डायरेक्टच ते 5 किलोची बॅग, 5 किलो खतच कमी करून टाकलं. 45 किलो होतं, 45 किलोमधून का केलं त्यांना 5 किलो कमी करून टाकलं. आता आपल्याला बॅग भेटणार आहे युरियाची फक्त 40 किलोची. आता आपल्याला का आपला संभ्रम का राहते, 266.50 पैशामध्ये भेटत आहे आपल्याला युरिया खत, घे एकच बॅग हो म्हणून आपण काय वजनाचा विचार करत नाही काही शेतकरी. म्हणजे शेतकऱ्याची दिशाभूल कसं सरकार करतात पहा आता. त्यांनी जर अनुदान जर वाढवलं असतं, 45 किलो जरी ठेवली असती बॅग, तरी आपल्या शेतकऱ्याला 5 किलो खत हे अधिक भेटलं असतं. पण आता तेवढ्याच पैशामध्ये 5 किलो खत हे कमी भेटत आहे. न असं आहे, त्यांना वाटते का आता आपण शेतकऱ्यांना खूप फायदा केला, शेतकऱ्यांना असा नुकसान भरपाई, गारपीट, अवकाळी पावसामुळे जे काही नुकसान झालं शेतकऱ्यांचं, त्यांना तोडकी अशी भरपाई देत आहेत. 1 एकर जर नुकसान झालं तर त्याच्यामध्ये काय करते ते 70% किंवा 60% किंवा 50% नुकसान दर्शवून त्याच्यावर आपल्याला नुकसान भरपाई भेटते. पण आता हे जे खताचा धोरण त्यांना राबवलेलं आहे, आपल्या प्रत्येक शेतकऱ्याला ते फक्त युरिया खते 40 किलोचीच बॅग मिळणार आहे, असं शासनाचं धोरण आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, पुढील माहितीसाठी भेटत राहूया.